बांगलादेशामध्ये आंदोलनाला हिंसक वळण, तब्बल 400च्या जवळपास नागरिकांचा मृत्यू, लष्कराने घेतला ताबा, तर देशाच्या पंतप्रधान हसीना शेख यांनी जीव वाचवून भारतामध्ये घेतला आश्रय. नेमका काय आहे प्रकार आणि त्याचीच तुलना भारतामध्ये होत आहे की तशाच प्रकारचं काही वातावरण भारतात सुद्धा चाललेलं आहे? या विषयावर नेमका काय झाला आहे बांगलादेशात प्रकार आणि का बांगलादेशच्या पंतप्रधान हसीना शेख ह्या भारतामध्ये अक्षरशः पळून आलेत आणि त्यांनी इथे आश्रय घेतला, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर बांगलादेशाच्या आंदोलकांकडे जर आपण एक नजर फिरवली तर मागील 2 ते 2.5 महिन्यांपासून तिथे आरक्षणाच्या विरोधात आंदोलन सुरू झालं आहे आणि ते आंदोलन इतकं तीव्र झालं आहे, इतकं हिंसक झालं आहे की त्यांनी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांच्या घराचा अक्षरशः ताबा घेतला आहे, तिथे तोडफोड केली आणि याची भीतीच वेळीच पंतप्रधान हसीना शेख यांच्या लक्षात आली. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला व सुरक्षित स्थळी त्यांना हलवण्यात आलं व तिथूनही त्यांना बांगलादेशात सुरक्षित वाटलंच नाही तर त्यांनी चक्क भारतामध्ये आश्रय घेतला. नेमकी ही परिस्थिती हसीना शेख यांच्यावर का ओढवली? तब्बल चौथ्यांदा त्यांनी बांगलादेशची सत्ता मिळवली होती. चौथ्यांदा सत्ता मिळूनही आपल्याला देशातून पलायन करण्यासारखी गोष्ट घडली. नेमकं बांगलादेशात झालं तरी काय, या विषयावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत. व सध्या महाराष्ट्रात जे आंदोलन चाललं आहे व देशात ज्या पद्धतीने राजकारण चालले त्याची कुठेतरी तुलना बांगलादेशाशी अनेक तज्ज्ञांकडून केली जात आहे. त्या विषयावर आता चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे, कारण बांगलादेशात सुद्धा चौथ्यांदा हसीना शेख यांनी सत्ता मिळवली होती, तर इथे सुद्धा तिसऱ्यांदा एकाच पक्षाकडे सत्ता आली. त्याच्यातील काय नेमका फरक आहे या विषयावर सुद्धा आपण एक नजर टाकणार आहोत. जर आपण बघितलं तर बांगलादेशमध्ये 1971 पासून तिथे म्हटलं तर आंदोलनाची जी दिशा होती तिथे अनेकदा आंदोलन करण्यात आले होते. त्यामागचं प्रमुख कारण होतं तिथे जवळपास 80% रिझर्वेशन देण्यात आलं होतं. त्यातील निम्म रिझर्वेशन हे फक्त स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजासाठी देण्यात आलं होतं व इतर जमातींसाठी 40%, तर 20% फक्त ओपनसाठी होतं. त्यामुळे बांगलादेशमध्ये अनेक वर्षांपासून हा तीव्र असंतोष येथील विद्यार्थ्यांमध्ये होता आणि तो एकदाचा उफाळून आला आहे. यावर अनेक आंदोलने यापूर्वी सुद्धा झाली. न्यायालयात, उच्च न्यायालयात केसेस गेल्या, उच्च न्यायालयाचा निर्णय आला, त्याला सुद्धा आंदोलकांनी दाद दिली नाही. तर त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने दखल घेऊन कुठेतरी हे आंदोलन थांबेल, मात्र हे आंदोलन कुठेही थांबताना दिसत नाही. इतकं हिंसक वळण त्यांनी घेतलं की यामध्ये विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. पोलीस फौज फाट्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. शेकडो हजारो नागरिकांना तुरुंगांमध्ये टाकलं. विद्यार्थ्यांवर अनेक लाठीमार करण्यात आले. अनेक विद्यार्थी असतील, सामान्य नागरिक असतील, पोलीस प्रशासनाचे सुद्धा अनेक कर्मचारी असेल, अनेकांचा यामध्ये मृत्यू ओढवला. तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन सुद्धा नागरिकांचं समाधान झालं नाही, कारण विद्यार्थ्यांना ही सत्ताच पलटून टाकायचं होतं. या प्रकारचं आरक्षणच, कुठल्याही प्रकारचं आरक्षणच नको अशी त्यांची भूमिका होती. हे आंदोलन इतकं तीव्र झालं की त्यांनी देशाच्या सत्तेलाच आव्हान दिलं आणि आव्हान खरं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आटोक्यात येत नाही हसीना शेख यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी देश सोडण्याचा निर्णय घेतला. त्यातच पंतप्रधान हसीना शेख यांचं एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य आलं की ज्यामुळे आंदोलक अक्षरशः पेटून उठले. पंतप्रधानांनी असं वक्तव्य केलं की हे आरक्षण स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचं नाही तर रजाकांना द्यायचं की काय. यानंतर मात्र बांगलादेशामध्ये प्रचंड हाहाकार माजला आणि याचाच फायदा विरोधकांनी घेतला, कारण विरोधकांना तब्बल 15 वर्षांपासून त्यांची मुस्कटदाबी करून अनेकदा त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे नोंदवून त्यांना तुरुंगातच डांबून हसीना शेख ह्या चौथ्यांदा निवडून आला होता. आणि अशीच काही किंवा याच बरोबरीने असंच काही भारतात सुद्धा घडत आहे की काय असं आता अनेक तज्ज्ञांच्या मते, अनेक राजकीय विश्लेषक असेल, सर्वसामान्य नागरिक आहेत, यांच्यासुद्धा भावना अशाच पद्धतीने कुठेतरी जाग्या झाल्यासारखं वाटतं की बांगलादेशासारखीच परिस्थिती भारतात सुद्धा आत्तापर्यंत झाली आहे की काय. त्यामुळे कुठेतरी हा विषय याची तुलना भारतीय नागरिकसुद्धा आपल्या देशात करताना दिसत आहेत. विशेषतः महाराष्ट्रात ज्या पद्धतीने जातीय वातावरण भडकलं आहे आणि जरांगे पाटलांनी 2-3दा इशारा सुद्धा दिला होता की जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्हाला मुख्यमंत्री, गृहमंत्री असतील या घरांच्या बाहेर जाऊन बसावं लागेल. त्यामुळे जरांगे पाटलांनी दिलेला इशारा आणि आता पश्चिम बंगालमध्ये ज्या परिस्थिती घडली त्यामध्ये कुठेतरी साम्य दिसतं आणि तसाच काही प्रकार महाराष्ट्रात किंवा देशात सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जर असाच आरक्षणाचा विषय जर चिघळत राहिला तर भविष्यात नक्कीच असा प्रसंग सुद्धा आपल्या देशात घडू शकतो. अशी तुलना आता भारतीयांमध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रातील नागरिकांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे विषय तुलने चर्चेमध्ये येत आहेत. त्यामुळे आरक्षणाचा विषय लवकरात लवकर आणि योग्य तो तोडगा कुठलाही त्यात राजकीय स्वार्थ न ठेवता जर तो सोडवला तर येणारा काळ ज्या पद्धतीने कठीण दिसतो त्याला कुठेतरी लगाम बसू शकतो, अन्यथा आपल्याकडेही तशाच प्रकारची परिस्थिती ओढवली तर आश्चर्य वाटणार नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं? हसीना शेख यांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं, तब्बल 15 वर्ष विरोधकांवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर नोंदवून त्यांना तुरुंगातच ठेवला, एक प्रकारे लोकशाहीचा आवाजच त्यांनी दडपण्याचा प्रयत्न केला होता. तर त्याला कुठेतरी विद्यार्थ्यांच्या रूपाने, आंदोलकांच्या रूपाने त्याला वाचा फुटले आणि अक्षरशः पंतप्रधानांना देश सोडून पळण्याची परिस्थिती आली आहे आणि लष्कराने सुद्धा ही परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला आहे. तरी सुद्धा कर्फ्यू असताना सुद्धा लाखो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. त्यामुळे सध्या तरी तिथली परिस्थिती सत्ता परिवर्तनाशिवाय शांत होईल अशी कोणतीही चिन्ह दिसत नाहीत. या व्हिडिओतील ज्या पद्धतीने मत मांडलंय तिकडे आणि भारतातली परिस्थिती ज्या पद्धतीने चिघळत चालली याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पाठवा व अजूनही Aadhar Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.